ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. काही महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. समुद्रामध्ये दुबे दुबेकर मारेंगे असा मजकूर लिहिलेला शर्ट परिधान करत मनसेचे नेते Sandeep Deshpande यांच्याकडून फोटो पोस्ट. पटक पटक के मारेंगे वक्तव्य करणाऱ्या भाजपचे खासदार nishikant dubey यांना प्रत्युत्तर. अभिनेते kishore ramit kapoor यांच्या अभिनय संस्थेवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल. सुमारे 42 लाख रुपयांच्या आर्थिक फसवणुकीचा गुन्हा. तक्रारीच्या आधारे वर्सोवा पोलिसांकडून FIR दाखल. Shani Shingnapur देवस्थानामधील 363 जुने कायम कर्मचारी सहावा वेतन आयोग अर्धवट आणि चुकीच्या पद्धतीनं लागू झाल्यामुळे नाराज आहेत. या संदर्भामधील त्रुटी दूर न केल्यास 4 ऑगस्टपासून आंदोलनाचा इशारा. मावळ जिल्ह्यामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे भुशी धरण ओसंडून वाहत आहे. पाण्याचा प्रवाह धोकादायक स्थितीमध्ये असल्यामुळे खबरदारी म्हणून पर्यटकांना धरणाजवळ जायला मज्जाव. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तमिळनाडूच्या दौऱ्यावर. tiruchirappalli मध्ये मोदींचा रोड शो, तर गंगाईकोंडा चोलापुरम मंदिरामध्ये त्यांनी प्रार्थना केली. आता सुईचा वापर न करता इंजेक्शन देता येणार आहे. लहान मुलांची सुईची भीती नाहीशी करण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये नवीन तंत्राचा वापर.